सोनेरी प्रकाशात पहाट सारी न्हावून गेली. गोडधोड पदार्थांची मेजवानी सजली. आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली. मोसीन स्टील सेंटरतर्फे दिवाळीच्या सर्व ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे स्टील, जर्मन, पितळ, तांबा सर्व प्रकारचे भांडे योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता मस्जिदच्या मागे, सोमनाथ रोड, मूल. अधिक माहितीसाठी संपर्क करा मोसीन शेख, 9923746577. शुभेच्छुक: मोसीन स्टील सेंटर.